अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझ्या मतदारसंघामध्ये तरटगाव एक गाव आहे की जे ऐंशी टक्के लोकस लोकसंख्या ही अनुसूचित जमातीची आहे. उदाहरणार्थ या गावासाठी महादेव कोळी समाजाचे सर्व लोक आहेत, त्यांनी योजना आयोग नवी दिल्ली पत्र क्रमांक अठरा आठ नऊ आणि सव्वीस दहा नऊ शुद्धीपत्र काढले. अनुसूचित जाती जमातीच्या चाळीस टक्के व त्यापेक्षा अधिक लोकसंख्या असलेली गावे वस्ती अनुसूचित जाती जमाती उप-, उपयोजना क्षेत्र म्हणून संबोधणे, अशा पद्धतीने त्या गावाचे आदिवासी गाव म्हणून घोषित केलेलं आहे. वास्तविक आता तेरा वर्षापूर्वी ते गाव आदिवासी म्हणून घोषित केलंय, परंतु त्या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत आजपर्यंत मिळाली नाही, त्या गावाला आदिवासी फंड मिळाला गेलेला नाही आणि त्या गावामधील एकाही विद्यार्थ्याला महादेव कोळीचा दाखला दिला गेला नाही. मग तेरा वर्षापूर्वी केंद्राने आणि राज्याने दोघांनी आदिवासी गाव म्हणून घोषित केल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हीच परिस्थिती अशी मराठा बांधवांची होऊ नये.
राज्यात सध्या मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आहे, तर दुसरीकडे राज्यात महादेव कोळी समाज बांधवही पात्र असूनही अनुसूचित जमातीचे दाखले देण्यास अडथळे निर्माण केले गेले, टाळाटाळ केली जाते. जात पडताळणी समिती अथवा स्थानिक प्रशासन महादेव कोळी समाजाची अडवणूक करते अशी महादेव कोळी समाजाची भावना आहे. याच मागणीसाठी सोलापूर जिल्ह्यातही महादेव कोळी समाज आक्रमक आंदोलने करीत आला आहे. मोहोळ तालुक्यातील तरटगाव येथे महादेव कोळी समाजाचे मोठे वास्तव्य आहे. आदिवासी गाव म्हणून घोषित केल्यानंतर येथील पात्र महादेव कोळी समाज बांधवांना कुठल्याही सवलती दाखले मिळत नाहीत, ही गंभीर बाब आमदार यशवंत माने यांनी विधानसभेत मांडली. त्यामुळे केंद्र आणि राज्य शासनाने आदिवासी गाव घोषित केलेल्या तरटगाव ग्रामपं ग्रामसंस्थामध्ये समाधानाचे वातावरण असून आमदार यशवंत माने यांची भेट घेत ग्रामस्थांनी आभार मानले. यावेळी गणेशदादा कोळी, सोमनाथ दवणे, कोळी समाजाचे प्रदेश कार्याध्यक्ष सिद्धार्थ भाऊ कोळी, कोळी समाजाचे पश्चिम Maharashtra प्रमुख नागेश बिराजदार, अंबादास कोळी, मोहोळ तालुकाध्यक्ष बाबुराव काका वाघमारे, निलेश कोळी, संजय संगोळकी, प्रमोद जमादार, संकेत कोळी, भीमाशंकर वाघमारे, आमसिद्ध कोळी, सतीश कोळी, संजय संगोळी, प्रमोद जमादार, सोमनाथ कोळी, पंडित वाघमारे, पांडुरंग राशीराव, सागर मोठे, विकास आसेराव, विद्यासागर दवणे, प्रदीप पाटील, रमेश खांडेकर, कानिफनाथ मोठे आदी ग्रामस्थ व बहुसंख्य कोळी समाज बांधव उपस्थित होते.